नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता व सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता सामान्य कास्तकार बांधवांचे संपूर्ण कर्ज होणार आहे या ठिकाणी माफ. होय मित्रांनो, महायुती सरकारची ऐतिहासिक महाघोषणा, आता लवकरच सामान्य कास्तकार बांधवांचे सरसकट कर्ज होणार आहे या ठिकाणी माफ. मग ही ऐतिहासिक महाघोषणा कुणी केली, ही ऐतिहासिक महाघोषणा कधी केली व या ऐतिहासिक महाघोषणेनुसार आता सामान्य कास्तकार बांधवांचे सरसकट कर्ज हे कधीपर्यंत माफ होणार? चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात या असणाऱ्या आपल्या सर्व प्रश्नांचा आढावा व अचूक उत्तरे. आपल्या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी कृपया आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ जिथं आवडल्यासारखा वाटेल तिथंच लाईक करा व जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत ही आनंदाची वार्ता पोहोचवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर सामान्य कास्तकार बांधवांना कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीनं आपल्यासाठी आनंदाच्या वार्ता तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि कुठेतरी माझी ही मेहनत बघून जरूर आपण सर्वांनी या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं, ज्यामुळे आपल्या सर्वांना अशाच आनंदाच्या वार्ता वारंवार मिळतील व सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहील. म्हणून पुनश्च एकदा विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, नुकत्याच मिळालेल्या माहिती अनुसार चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांचे आता सरसकट कर्ज हे माफ होणार आहे, कारण सार्वत्रिक कर्जमाफी लवकरच होणार आहे अशी घोषणा राज्याचे नामदार मुख्यमंत्री श्रीयुत देवेंद्रजी फडणवीस यांनी केली आहे. मग ही कर्जमाफी कधीपर्यंत होईल, याचा लाभ सामान्य कास्तकार बांधवांना कधीपर्यंत मिळू शकतो हे समजावून आपणास सांगतो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जो जाहीरनामा वचननामा जे काही म्हणाल आपण महायुती सरकारने दिला होता, केला होता, यानुसार त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं की जेव्हा त्यांची सरकार येईल तेव्हा सरसकट कर्जमाफी केली जाईल. याला अनुसार आता या ठिकाणी आपण जर बघितलं तर महायुती सरकार आता आपल्याला कर्जमाफीच्या पवित्र्यात दिसत आहे.
मग आता प्रश्न उद्भवतो की ही कर्जमाफी कधी होणार? तर ही कर्जमाफी होणार आहे 30 जूनपर्यंत. होय मित्रांनो, मुख्यमंत्री जे आहेत यांनी सांगितलंय की 30 जून 2026 पर्यंत सरसकट कर्जमाफी होणार आहे. याची जी आहेत आर्थिक तरतूद ती येणाऱ्या आपण आज जर बघितलं की आपलं मार्च महिन्यामध्ये या ठिकाणी अर्थविधेयक हे त्या ठिकाणी अर्थसंकल्पात सादर केलं जात आहे. तर अर्थसंकल्पामध्ये आर्थिक तरतूद केली जाणार आहे आणि सामान्य कास्तकार बांधवांची सरसकट कर्जमाफी ही आपल्याला 30 जून 2026 पर्यंत होताना दिसणार आहे. आता सामान्य कास्तकार बांधवांचा असा सवाल असेल की हे खरं आहे का? तर बघा, ही सरकार एक एक दिलेली वचनं पूर्ण करत आहेत, तरी देखील आपल्याला भीती वाटते की बा आवतन भेटले पण खरंच जेवायला भेटेल का नाही. हा असं म्हणू शकतात तात्पुरतं की बा लबाडाचं आवतन जेवल्याशिवाय खरं नाही. पण आपण 30 जून 2026 पर्यंत वाट बघूयात की आपली फसगत होते का खरंच सरसकट कर्जमाफी होते. पण आजच्या कंडिशनला जो कास्तकार बांधव ज्याचं कंबरडं मोडलं होतं, ज्याला सुचत नव्हतं, समजत नव्हतं की मी कसा पुन्हा उभा राहू, तर अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांसाठी फुल नाही पण फुलाची पाकळी, जखम तर पूर्ण भरून येणार नाही पण कमीत कमी जखमेवर मलम लावल्यानं आज न उद्या जखम भरण्यासाठी प्रोसेस तर चालू होईल. ही प्रोसेस सुरू झाली एवढं म्हणू शकतो. तर हा होता सध्याचा महायुती सरकारचा ऐतिहासिक महानिर्णय की 30 जून 2026 पर्यंत आता महायुती सरकार करणार आहे सरसकट कास्तकार बांधवांची कर्जमाफी. कर्जमाफीबद्दल जी काय लेटेस्ट अपडेट व माहिती या ठिकाणी येत राहील ती माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवत राहील. पण अचूक व या ठिकाणी महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, ज्यामुळं त्यांचं टेन्शन थोडंसं हलकं होईल, दूर होईल. आणि आत्तापर्यंत मायबाप कास्तकार बांधवांनो, जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो आता या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.